माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून, महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरीनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी हे अभंग त्यांचा भावार्थ पंचावन्न ते सत्तावन्न अभंग आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर करूया सुरुवात. अभंग पंचावन्न. आता हे वारकरी येतच असतील, लवकरच माहेरचा वृत्तांत कळेल. एवढा काळ धीर धरला, त्याचे फळ लवकरच मिळणार. आता करावा का सोस वाया विन, लटिकाची सीन मनासी हा असेल ते कळो येईल लवकरी. आता वारकरी आल्या पाठी, बहुविलंबाचे सनिध पातले, धीराचे राहिले फळमोठी, चालिले ते ठाव पावेल सवटी, पुरवली या तुटी पावलांची. तुका म्हणे आसे लागला असी जीव, म्हणून या किव भाकीत असे. आता हा व्यर्थच सोस का बरे करावा? जीवाने आता ही माहेर माहेर माहेरचे मूळ माहेरचे मूळ अशी धोकणी व्यर्थच का बरे करावे? आता तर मनास लटिकाच क्षीण होय. आता हे वारकरी येतच असतील. सखे वारकरी आल्या आल्या जे काय असेल ते सहारे लवकरच कळून येईल. माहेरचे मूळ आणि माहेरी जाणे यासाठी मायबाप विठ्ठलाने काय तजवीज केले हे सारे लवकरच कळून येईल. बहुविलंबाचे आता अगदी सनित आले. माहेरी जाण्यास बहुविलंब झालाय, खूप काळ लोटलाय. हे विलंबाचे माहेरी जाणे आता अगदी जवळ येऊन ठेपले. अहो, आता हे धीराचे फळ पोटी राहिले, आता हे फळ हाती येणार, लवकरच प्राप्त होणार. अरे मना, चालिले ते शेवटी धाव पावेलच, चालिले ते शेवटी ठाव पावेलच. मुक्कामाकडे जे चालत राहिले ते शेवटी आपल्या ठिकाणास प्राप्त करणारच. माहेरी जाण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेत. अगदी मायबापास निरोप पाठविणे, करुणा भाकणे अंतिम उपाय केले. तर आता शेवटी मायबापाकडून मूळ येऊन माहेरात जाणे होणार याविषयी निश्चित असावे. अरे म्हणा, मुक्कामाकडे जायचे ठरलेले पावले पझालून झाली म्हणजे मुक्कामास पावणारच. अरे म्हणा, पावलाची तुटी पुरल्यावर ठिकाणास पावणारच. आता मायबापाच्या चरणाचा दुरावा संपणे जवळ आलाय. मायबापाच्या चरणाचा दुरावा संपेल, शेवटी आपले माहेरास तू पोचवणार. या तुक्याच्या जीवाला अशी मोठी आस लागून राहिली. माणूस तर हा तुक्या मायबाप विठ्ठलाची किव करुणा भाकीत आहे की अगा मायबापा, आता हे सखे वारकरी लवकर येऊ दे, त्यांच्याजवळ तुझा निरोप येऊ दे. लेकरास माहेराचे मूळ असू दे, तुक्यास माहेरी बोलावून घे. अभंग छप्पन्न. सखे वारकरी परतले, त्यांच्या रूपाने देवच भेटला. प्रसादाच्या रूपाने मायबापाचे भातुके पावली.
सख्या वारकऱ्यांनो माझा नमस्कार घ्यावा, भागले ती देवा माझा नमस्कार घ्यावा. तुम्ही क्षमकी सकळ बाळ अवघे गोपाळ, मारंगी तालता श्रमदेती येता जाता. तुका म्हणे काही कृपा आहे माझे ठाई. देवा आलात, खूप थकलासही दिसता. माहेरून परताना पावले जड झाली होती की काय? चरणी लागतो. मायबापासाठीचा माझा नमस्कार, त्याचा स्वीकार करा. देवा खूप श्रमला तो, मार्गी चालून चालून येता आणि जाता खूप श्रमला तो. माहेरी येणारे जाण्यात चालून चालून खूप श्रमला तो. देवा आपला तो गोपाळ, तुम्ही त्याची अवघी बाळे, सकळ अक्षम आहात ना? देवा आपला हरी कुशल आहे ना? तुम्ही त्याच्या अवघे सवंगडी कुशल आहात ना? देवा त्या हरीची काही कृपा माझी ठाई आहे म्हणूनच आज तुमची भेट भेटी झाले. त्याची मजवर काही कृपा आहे म्हणूनच तो देव आज आपल्या रूपाने मजला भेटलाय. पाया लागलोय पडतोय, तो नमस्कार घ्यावा. सत्तावन्न अभंग. एका विठ्ठलाची वाट पाहावी तशी तुमची वाट पाहत होतो. घालून या ज्योती वाट पाहे दिवस राती, बहु उताविक मन तुमचे व्हावे दुरूपण. आलो बोळवीत तैसे याची पंथे चित, तुका म्हणे पेनी येता जाता दिवस गणे. अहो देवा, डोळ्यात प्राण आणून दिवस रात्र आपली वाट पाहत होतो. एका विठ्ठलाची जशी वाट पाहावी तशी डोळ्यात प्राण आणून तुमची वाट पाहत होतो. आज विठ्ठलच तुमच्या रूपाने भेटलाय. तुमचे दर्शन व्हावे यासाठी माझं खूप उतावळे झाले होते. विठ्ठलाच्या दर्शनासाठी मन उतावळे व्हावे तसे तुमच्या दर्शनासाठी मन उतावळे झाले होते. आज तुमच्या रूपाने विठ्ठलच मजला भेटलाय. पाया लागतो पडतो, त्याचा स्वीकार करा. अहो देवा, तुम्हाला बोळवीत येत पावेत आलो. या मार्गाने तुम्हाला दूरवर जाताना पाहिले होते, तसाच दूरवरून तुम्ही याल म्हणून वाटेकडे पाहत होतो. याच मार्गाकडे हे चित्त लागून राहिले होते. विठ्ठलाची वाट पाहावी तशी तुमची वाट पाहत होतो. आज तुमच्या रूपाने विठ्ठलच भेटलाय. पाया लागतो, त्याचा स्वीकार करा. अहो देवा, तुम्ही पंढरीत जाताना परत येताना आज येथे मुक्कामास असाल, आज तेथे मुक्कामाच असाल असे एक एक दिवस मोजत होतो. चित्त तुमचेच ठाई लागून राहिले होते. एका विठ्ठलाचे ठाई लागावे तसे हे चित्त तुमचे ठाई लागून राहिले होते. आज तुमच्या रूपाने विठ्ठलच भेटलाय. पाया लागतो, त्याचा स्वीकार करा. जर श्रवण केले तर प्रतिक्रियेत ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम लिहा.